फक्त शिवसर्वोदय शास्त्र केलं होतं.
हो.
कोणी कोणी केलंय? तुम्ही, अमृता मॅडम.
मिक्स होता तो कुठला होता?
एक मिक्स नाही, फक्त शिवसर्वोदय.
सगळंच केलं ना.
एक, दोन, तीन.
मिक्स.
ठीक आहे, तिघींनी केलाय. ठीक आहे. तर तुम्हाला माहितीच आहे आपण किती छान सकाळी सुरू करत होतो, धूप दाखवत होतो आणि शिवामय झालो होतो. शिवोहम शिवोहम, ती याद आपल्याला काढायची आहे.
मिक्स लावलं.
तर आज आपल्याला शिवाची पूजा करायची आहे. तर बघा, आता पूजा आपण सुचेता मॅडमच्या हस्ते करणार आहे. कुठे सुचेता मॅडम? या, ज्येष्ठ आहेत, प्रसादही आहे त्यांचाच. आणि अमृता मॅडमच्या हस्ते ह्याची करू आपण. काय ह्यांनी आणलंय ना मॅडम, तुम्ही आणलंय, पल्लवी मॅडमनी आणलंय श्रीयंत्र, अमृता मॅडमनी आणलंय हे आणलंय सेंट. तर या तुम्ही दोघींनी पुढं. त्या श्रीयंत्राला लावायचं अत्तर आधी, शिवाला पण लावायचं. या तिघी जणी या.
तुम्ही व्हिडिओ काढताय ना?
तुम्ही पण आहेच. तुम्ही पण गजरा कोणाचा राहिलाय का?
फोटो काढायचे ना? मला हवाय.
घ्या ना. हा, तुम्ही आता आला तर. तर चला पूजा सुरू करू आपण. चला या मॅडम. तिथे फुलं आहेत बघा. अत्तर लावून घ्या मॅडम. तुम्ही मॅडम अत्तर लावा. पल्लवी मॅडम तुम्ही श्रीयंत्राची करा, तुम्ही शिवाची करा. अत्तर लावायचं म्हणजे थोडस श्रीयंत्रालाही लावा. सगळं कसं चालून आलंय बघा. श्रीयंत्र आलंय, अत्तर आलंय, प्रसाद आलाय, चाफेचं फूल आलंय माझ्या आवडीचं. करा ना मॅडम श्रीयंत्राची. आधी आधी शिवाचं करा. हे घ्या, हे लावा मॅडम. सुचेता मॅडम हे लावा आधी, मग फुलं घाला. काडीपेटी कुठे?
हे बघा इथे.
काडीपेटी बघा कुठे
आहे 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 मॅडम.
साधन या की, उठा की तुम्ही सगळ्यांनी उठा, बसू नका.